आज ट्रॅफिक भरपूर आहे म्हणून.
अरे, उद्या मरणाचा असणार आहे.
उद्या नसर.
मग गावी मजा करणार.
नाचणार मस्त.
आई शपथ. रडू नको, गप रडू नको.
होय.
दादा, गप रडू नको, जाऊ दे गप.
हा बघ, हा आनंद आश्रय बिचारायचे. रडू नको. नको रे, जाशील जाशील, तीसला जाशील. मी आहे, मी आहे.
आता जा सावकाश. आम्हाला मिस कर, मिस कर. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सांगताना खूप दुःख वाटतंय, कारण ह्या वर्षी मी गावी काही जात नाही गणपतीसाठी, कामावरून सुट्टी नाही भेटत आहे म्हणून. तर गावी गणपती सणाला न जाण्याचं दुःख हे फक्त आणि फक्त कोकणी माणूसच समजू शकतो. तर चला जाऊ दे, वरून बाप्पा बघतोय सर्व. तर आपण गेलो तर शेवटला जाऊ गौरी गणपतीला, 3 दिवस शेवटचे. तर ह्या वर्षी आपण मुंबईच्या गणपती सणाचा आनंद घेऊया आणि अनुभव घेऊया. तर आज आमची गाडी आहे, म्हणजे आमची नाही, आमच्या वाडीतल्या लोकांची. तर आज ती सुटणार आहे गोमंत हॉलवरून हनुमान रोड. तर आणि उद्या माझ्या घरचे सर्व जाणार आहेत गावी, तर त्याचा पण आपण ब्लॉग बनवूया. तर आता आपण चाललो आहे अंधेरीला, थोड्याफार वस्तू घ्यायच्यात घड्याळ वगैरे, आणि येताना आपण विलेपार्ले स्टेशनला फरसाण वगैरे घेऊ आणि संध्याकाळी आपण जाऊ परत गोमंत हॉलच्या इथे, कारण आज आमची गाडी सुटणार आहे गावच्या लोकांची, तर तिकडे जाऊया. तर चला. तर इकडे बघू शकता सर्व तयारी झाली आहे, अजून खूप बाकी आहे, अजून वस्तू आणायच्या आहेत. तर अजून खूप बॅगा होणार आहेत. आणि इकडे शरद बघा जाम खुश आहे, आताच झाले 10 दिवस आले गावावर आल्यात आणि आता परत गावी चाललाय. तर काय शरद, कसं वाटतंय?
फिलिंग धगा उद्या गावी.
बाई बाई. तर इकडे सर्व नाचाचे आणि कपडे आहेत, बघू शकता. ते जाऊ दे आता, ते काही दाखवीत नाही. आणि आता वाजलं 1, तर आपल्याला परत यायचं आहे जाऊन 6 वाजता. आणि ही पिशवी घेऊन आपल्याला जायचं आहे गाडीवर, कारण ही आधी सोडायची आहे. तर चला आता आपण जाऊया अंधेरी स्टेशनला आणि मग भेटू. तर मित्रांनो, आता आलो आहे विलेपार्ले स्टेशनला आणि प्लॅन जरा कॅन्सल झाला आहे, जाणार तो अंधेरीला, पण चाललो आहे गोरेगावला, कारण माझा मित्र पण येतोय, तर त्याच्यामध्ये थोडं काम आहे आणि ज्या सँडल हव्या आहेत त्या आपण तिकडेच बघितल्या होत्या. तर चला आता आपण जाऊया गोरेगावला, नंतर आपण मग येऊया. तर मित्रांनो, आता पोचलो आहे गोरेगाव स्टेशनला. तर इथून आपल्याला 10 मिनटं चालत जायचं आहे जिकडे चप्पलचं शॉप आहे तिकडे, आणि परत जायचं आपल्याला जोगेश्वरीला, मग तिकडे मित्राचं काम आहे. नंतर जायचं अंधेरीला, नंतर मग पार्ल्यात जाऊन फरसाण घेऊन घरी. चला आता बघूया पहिले ते दुकान कुठं आहे.
ब्लॉग बना रहे हैं.
हाँ.
मी बोलतो ही चांगली वाटते, मला वाटतंय.
किती ना?
उसमें 10 है.
उसमें 8 नहीं है. इसमें नहीं बोल रहा ना फिर?
हाँ, उसमें एक सिंगल कलर है, उसके बाजू वाले में बोला 10.
तर मित्रांनो, फायनली घेतली आहे ही सँडल, बघू शकता. तर जाणार तो अंधेरीला परत, पण इथे साईडला दुकान एक भेटलं तर तिकडे घेतलं. तर चला. तर आता आलोय सॉरी, आता आलोय गोरेगावला आणि इकडे मित्राचं काम आहे, जरा पुट्टे घेतोय डेकोरेशनसाठी, तर ते घेऊन आपण लगेच निघणार आहोत अंधेरीसाठी. तर इकडे पूर्ण असा पुट्ट्यांचा शॉप आहे, पुट्टे विक्री.
भाई बडा वाला दे देना.
आणि इकडे आता गणपती आलाय, जर जवळ आला तर आपण शूटिंग काढू. तर किती खोटा पाऊस आहे, खोटा. ज्याची भीती होती तेच झालं. आयला जात होतो मस्त की रिक्षातून, तेवढ्यात पाऊस आला आणि इकडे पुट्टा भिजलेला आहे, बघू शकता. हा जरा कमी भिजलाय, पण हा भिजलाय, पुट्ट्याचा मालक पण भिजलाय. तर चला आता बघूया पाऊस जातोय काय. परत आपल्या याच्या अंधेरीला तिकडे दादा आलाय, तो वाट बघतोय यार.
दादा आलाय का तिथे?
सर आता आपण इथं तिथं न भेटता भेटूया डायरेक्ट अंधेरी स्टेशन. तर मित्रांनो, आता पोचलोय अंधेरीला. तर विकास तर गेलाय तो पुट्टा घेऊन, कारण परत इकडे आला असता तर पाऊस ना भिजला असतं. तर चला आता आपण काय पाहिजे ते घेऊया आणि पटकन निघूया, कारण होतोय उशीर. आता वाजले 3. परत आपण संध्याकाळी जायचं सोडायला. ती आपली बॅग आहे ती गावची. तर चला. तर चला, आपलं अंधेरीचं पण काम झालेलं आहे, इकडे बघू शकता.
हा
तर आता जाऊया आपण विलेपार्लेला.
हा घेत. हा आता अंधेरीला.
काय आलं?
घ्यायला बोलले.
जाय पण विले पार्लेला फरसाण घ्यायला. तर मित्रांनो, आता आपण उतरलोय विले पार्लेला आणि आता चाललोय फरसाण घ्यायला. तर चला आता थेट आपण तिथे जाऊन भेटूया. ठीक आहे. लाडू 1 किलो घे. अरे दादाची गाडी होती ना, तो बोलला नंतर इथं आणून ठेव, परत घेऊन जा गाडी घरी. फरसाण आणायला फरसाण पार्लेश्वरची इथं. हां, तर मित्रांनो, इकडे फायनली आता फरसाण घेतलेलं आहे आम्ही 4 किलो आणि 1 किलो लड्डू. आणि इकडे अक्षय मामा भेटला आम्हाला, 160 रुपये किलो भेटला इथे. आणि इकडे शरद दादा गाडी चालवतोय, बघूया चालवशील का रे? नको बघ, बस ठोकशी बिक्षी बा, उद्या गावी जायचं आहे, बघ नको तर हातपाय मोडून घेशील. तर चला आता मस्त फरसाण घेऊया. तर मित्रांनो, मस्त घरी येऊन जरा आराम वगैरे केला आणि आता आमच्या वाडीची गाडी लागली आहे, तर तिकडे चालू घाई घाई. तर चला आता थेट तिथे पोहोचूया आणि भेटूया. तर मित्रांनो, आता फायनली पोहोचलोय गाड्यांजवळ. आता आपली वाडीची पिशवी तर दिली आहे आणि इकडं सर्व, तर इकडे आता सर्व आपापल्या गाडीला नारळ देत आहेत गावदेवीचा, की बाबा आम्हाला गावी सुखरूप घेऊन चल.
Are you better?
आणि इकडे आता आमच्या गाडीचा दिली आहे का माहित नाही नारळ, बघूया. आमची जरा घाई घाई झाली हो, पळापळ. आमची गाडी आहे का माहित नाही इथे. हाय हाय
नारळ द्यायचा तेव्हा ना आला.
झालं पण.
ट्रॅव्हल
मग ते एक एवढं हे ड्रामा सारखं आहे.
न न सांग न. अबे
पर्यंत तू कधी गावी चाललाय?
उद्या.
आज का नाही?
आज ट्रॅफिक भरपूर आहे म्हणून आज.
अरे उद्या मरणाचा असणार आहे, मग आम्ही मजा करणार.
उद्या नसर. नाचणार मस्त पैकी.
आई शपथ. तर आम्ही जात नाही आहे, आम्हा दुःख आहे, आम्हा दुःखात आहे.
ती बघ कसबेकरांची पण गाडी सुटली.
कसबेकरांची मग गाडी सुटली.
माई ए उमाते कुठे गेला? बोलून का?
गुलाम की. तर मित्रांनो, तर मित्रांनो, आता आमची गाडी सुटते फायनली, एक गाडी आणि एक गाडी उद्या आहे. आम्ही काही जाणार नाही, काही प्रश्नच नाही. हा एक आहे, आम्ही आपले जाणार नाही, आम्ही आपले लास्टला बघू, 3 दिवस सुट्टी भेटली तर. तर चला जाऊ दे, काही दुःख खूप आहे गावी न जाण्याचं, पण काही उपाय नाही, काम पण करावं लागतं. तर आता आमची गाडी सुटते, तर त्याच्यात आम्ही आनंद घेतोय आणि आम्ही आता जातोय घरी. आणि हा ब्लॉग आपला कंटिन्यू उद्या परत सुरू होणार आहे. आमची आई वगैरे जाणार आहे गावी तेव्हा. तर चला. तर जे जे लोक सोडायला आले त्यांना खास थम्सअपची सोय केली आहे.
होय, स्पॉन्सर मी आहे. होय, स्पॉन्सर मी आहे.
तोंड बघून वाटतं काय हा देईल तुम्हाला. तर तिकडे कोणतरी आहे त्यांनी दिलाय खास करून. आम्ही त्यांच्या बॅगा स्वप्नील दा.
कोणतरी आहे, नाव सांग ना त्याचं. चला चला, गप परत रडू नको, गप रडू नको
हो.
दादा, गप रडू नको, जाऊ दे, गप नको रडू.
हा बघ, हा आनंद आश्रय बिचारायचे. रडू नको, नको रे, जाशील जाशील, तीसला जाशील. मी आहे, मी आहे.
मंग्यात रडू लागला बघा.
अरे तुझी गाडी गेली.
तर मित्रांनो, दुसरा दिवस आहे आणि आता सर्वजण चाललेत गावी, म्हणजे घरचे लोक. तर इकडे बघू शकता किती बॅगा वगैरे झाले, तुम्हाला दाखवतो. तर ह्यांची काय अजून सर्व पॅकिंग होत नाही आहे, काय ना काहीतरी राहतेच पाठी.
बोल ना. हा, निघालो.
हे पकड का, चला.
गाडी कोणाची आहे?
ए.
मग.
तर मित्रांनो, इकडे आता आम्ही टेम्पो केला आहे, कारण सामान पण खूप होतं. तर इकडे बघा मकर वगैरे आहे, जपून न्यायचं त्याला खूप. तर म्हणून मग रिक्षातनं काही जाणार नव्हतं सामान एवढं, म्हणून टेम्पो केला आहे.
साई बाबा मंदिर के आगे आओ ना.
तर सर्वजण एकत्रच जाऊ आणि बॅगा पण एकत्रच जातील म्हणून. तर इकडे बघा सर्वजण आता येत आहेत एक एक जण. तर मित्रांनो, सर्व आता बॅगा वगैरे शिफ्ट केलाय गाडीत, पुन्हा घामाघूम झालोय. तर बरं झालं आधी पाऊस नाही आहे. तर चला, सर्व पब्लिक भरपूर आहे इकडे आणि इकडे आपली ट्रॅव्हल्स आहे. नाही नाही नको. तर एकदम अशी फाटलेली आहे आमची बॅगा लावताना. आणि इकडे आता आमचे मित्र येत आहेत, जवळ असून अजून आलेच नाही. तर चला आता गाडी सुटेल थोड्या वेळात. पाठी बघू शकता राजे.
आता जा सावकाश. आम्हाला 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 मिस कर, मिस कर. तर आता सर्व चाललेत आम्हाला सोडून, रुई बी पुई. तर इकडे पर्याय आहे, आकी आहे आणि पूर्ण आमची फॅमिली चालले सर्व. तर चला आता नारळ वगैरे दिले का माहित नाही, जर देत असेल तर बघूया. तर आता सर्व मंडळी चाललेत आमची गावी. चला आपण मुंबईचे गणपती एन्जॉय करूया यावर्षी. आणि इकडे आहे गाडी, गाडीचं नाव आहे एरुणकर. आणि ह्यांच्या एकूण 3 गाड्या आहेत तवेकरांच्या. तिकडे एक आहे, ही एक आहे आणि ह्याच्या पाठीक लागले. तर चला आता बघूया कधी सुटतायत. आता वाजले बघा किती, 7:45 वाजले आले. काल आमच्या एवढ्या गाड्या अर्ध्या पोचल्या होत्या. तर चला, आणि इकडे चैतन्य फोटोशूट करतायत.
हे पण दाखव ना.
साईडला होतो काय इथे माझं काय माझं कोकण जगात भारी. हो गावी चाललाय. 2 दिवसाचा मेहमान लगेच मुंबईला येणार, चाललाय गावी.
ए पर्या
नारळ पडतो त्याला काय म्हणतात?
तर आता इकडे मोठ्या गाडीचा नारळ आम्हीच फोडतोय, आमच्या वाडीतली पोरं सर्व आणि यंगस्टर मंडळ. तर चला, ए चप्पल काढा.
या चप्पल आहे माझ्या पाय, आता बूट
ए पर्या मा तू गावी जातोय, चप्पल बिप्पल काढा जरा, गावकर आहेस. महाराज की जय. ए चप्पल काढा.
चप्पल तेवढे चप्पल घातले ना.
हा चला, इकडे ड्रायव्हर पण आहे पाठी, त्यांना पुढे घ्या. कोण ड्रायव्हर आहे? ड्रायव्हर पुढे येतोय. पाठून पाठून पाठून. हो हो, खाली खाली नारळ आहे. ये आपण हे नारळ देऊया. एवढे ड्रायव्हर. हा या पुढे या. हा पाय घाण नाही होत आहे. हा खालीच तर काय. हा
माझा आकाश मूड खराब.
पाठी केवढा होतो.
ए व्हिडिओ हो काका या काका. फॉलो मी.
हा
मूड खराब केला.
का मग बरोबर आहे ना.
5चा टाइम दिलेला ना, 6, 7:30ला येतात.
अरे कोण म्हणतोय 6:30 गाडी आली.
अरे गाडी आली 7:30. जुगलबंदी. बोल आता.
कसा वाटतो बाई.
5चा टाइम दिला, टायमात यायचं असतं.
मंग्या मंग्या जरा इकडे. अब हा आला की गडबड कर.
तुला व्हिडिओ
अब हा तर एकदम.
आता.
गणपती बाप्पा.
नाही दिले.
उंदीर मामा. तर चला मित्रांनो, आता गाडी सुट्टी. हे बाबा जावाला हे इथं मेरा खोबरा कधी भेटलं तर हावरा झाला दीड आहे. हा पडला पडला. जावा जावा, हे खायचं नसतंय.
आई जोडे एवढं.
जा आज जा, आज जा तू, आज जा, आज जा ते तू आज जा. तर मित्रांनो फायनली आमची बोरं सर्व निघालेली आहेत.
अरे हावरा जाणार पर्या.
चला आकी, हा चला, मी बघतो घासतो याला परत. ठीक आहे जावा. हो रुई कुठे गेलं? हे उई कुठे? उई उई हे उई
पप्या ओय म्हशी
इकडे इकडे बाय सांग. टाटा. हा काय दे तू, तुम्ही आता मुंबईला चला. टाटा चला ये.
चला ये बायो
परे आम याला फेकून मारतो.
बाय.
हो आकी रुई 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 टाटा टाटा.
चले ए बा ए टाटा कर टाटा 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 कर टाटा. हात दाखव हात दाखव हात दाखव हात दाखव टाटा.
पागे
बाय पागे
पा पागे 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 पा.
टाटा.
तर मित्रांनो इकडे त्यांची दुसरी गाडी आहे, ती अजून सुटली नाही, तरी आता सोडताय. चला रे.
बाबो
हा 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 लांडूर बघ चालला. हा त्याला जाऊन काय गावी करणार नाही, फक्त झोपा काढणार, फक्त झोपा काढणार.
हा हुंदीर बघ.
अहो एवढा एवढा आळशी आहे ना हो, कपडे घालायला सांगितलं ना की मोरीत बालडीत न रपतो, मोरीच्या पाठी नव्हे बालडीच्या पाठी.
ए पर्या हुंदीर मोरी जाऊन लपतो बालडीच्या पाठी. हा हा पर्या
हा
6चा टायमिंग दिलेला, येतो 7:30ला.
आणि राहतो कुठे?
राहते कुठं पार्लर इथं.
हा बघा, हा बघा इथं दोन ढेंगा. तर चला जाऊ दे, जा सावकाश जा, चेहरा पाडू नको आणि जरा पोरांना नाचव.
ऍक्च्युली त्याला गाडी त्याला घेणार नव्हतो. गणपती बाप्पा.
मोरया. तर चला मित्रांनो फायनली आमची गाडी गेली आहे एरोनकर राजे. तर आता आम्ही चाललो घरी तोंड वाकडं करून. चला तर मित्रांनो फायनली आता घरच्यांना सोडून आता घरी आलोय आणि एकदम रूम अशी सामसूम वाटते, कोणच नाही घरी, मी आता एकटाच आहे. 4 दिवस काढायचेत कसे तरी आणि मग आपण शेवटला जाणार आहोत गावी 3 दिवसासाठी. तर चला आता राहावं तर नाही पण राहावं लागणार आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.